नमस्कार श्रोते हो, इरा ब्लॉगिंग मराठीवर तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात त्याच्यासाठीची ती कथेचा भाग पाचवा. मागील भागात आपण पाहिले की अक्षय, अंजली आणि कोमल तिघांनी मिळून महेशला लग्नासाठी तयार केलं होतं. आता महेश लग्नासाठी तयार झाला म्हटल्यावर अक्षयनेही काही करायचे ठरवले होते, ते सगळ्यांना सांगितले. आता पुढे. आता अजून काय बाकी आहे तुझं? रोहिणी म्हणाले. हो, दादा लग्नासाठी तयार झाला आहे तर मी पण ऑफिसला जायला तयार आहे. अक्षय एक घास तोंडात टाकत बोलला. सगळ्यांना शॉक बसला, पण सगळ्यांना लगेच आनंदही झाला. रोहिणीला तर जास्तच. पण नीतू तिला मात्र शॉक बसला. का बसला ते तिलाच माहीत नव्हतं. रोहिणी काही बोलणार तोच अक्षय म्हणाला, पण माझ्या काही अटी आहेत. हं, बोला साहेब, पांडुरंगराव म्हणाले. मी जॉब पार्ट टाइमच करणार आहे. संध्याकाळी मी माझ्या म्युझिक म्युझिकसाठी वेळ देणार. तिथे फक्त एक एम्प्लॉई म्हणून काम करेल, तेही इंटरव्ह्यू देऊनच. अक्षयचे हे बोलणे ऐकल्यावर, काहीही काय रे, आपल्या कंपनीत तूच इंटरव्ह्यू देणार आणि फक्त एम्प्लॉई म्हणून काम करणार? रोहिणीने विचारले. ही कंपनी मोठे काका, बाबा आणि नंतर दादाने त्यांच्या मेहती मेहनतीने पुढे आणलेली आहे. त्यामुळे मी फक्त आयतच कसे बसू? मला नाही आवडणार ते. मला पण दादासारखं वेगळं काहीतरी करायचं आहे. ठीक आहे, पार्ट टाईम तर पार्ट टाईम, शिवराम म्हणाले. तो येतोय तेच महत्वाचं. काकू, नको काळजी करूस, महेश हळूच रोहिणीच्या कानात बोलला. मी आहे ना. वशिला लावणार असेल तर मी येणारच नाही हां, अक्षय महेशकडे बघून बोलला. तसे रोहिणी आणि महेश शांत बसले. जेवण आटपून सगळेच ज्याच्या त्याच्या रूममध्ये गेले. महेशने राजला त्याच्या रूममध्ये बोलावून घेतले होते. रात्रीची वेळ झोपण्यासाठी असते. शिवरामांना अंदाज आला होता, ही दोघं एकत्र आले की त्यांचं काम घेऊन बसतील, मग वेळ काळ काहीच बघणार नाहीत. दोघेही कामाच्या बाबतीत सारखेच होते. एकदा का कामाला भिडले की तहान भूक नावाचा काही प्रकार असतो ते विसरून जायचे. दोघांनाही गा गाड्यांचा प्रचंड वेड. दोघात राज समजूतदार आणि उत्साही होता, तर महेश रागीट आणि सर्व काही मनातच ठेवणार होता. पण राज त्याचं मन ओळखायचा, म्हणून दोघांची मैत्री वेगळीच होती. पुण्यामधला कारच्या शोरूमचा सेटअप दोघं मिळून करत होते. ह्या वेळेला जर दोघं बसले तर पूर्ण रात्र जागून काढतील हे चांगलेच माहीत होते सर्वांना. त्यामुळेच शिवरामाने दोघांनाही झोपायला पिटाळलं. दुसऱ्या दिवशी महेश सकाळी चार वाजताच उठला. त्याचा आवरून तो खाली आला होता. महेश लवकर जाणार म्हणून शांता पण लवकरच उठली होती. सकाळी लवकर जायचं असलं की शांता त्याला तिच्या हाताने चहा बनवून देत होती.
महेश सकाळी पावणे पाच वाजता तयार होऊन बसला होता. तो चहा घेत होता. नीतूचा अजूनही पत्ता नव्हता. किती उशीर होतोय यार, महेश वैतागून बोलला. हो रे, अजून पाच वाजले नाहीत. शांता, झाला आहे तिचा आवरून, येईलच ती आता. तेवढ्यातच नीतू खाली उतरत होती. महेशचं लक्ष तिच्याकडे गेलं. व्हाईट टॉप, त्यावर ब्लॅक कलरची डिझाईन, ब्लॅक पॅन्ट, गळ्याला गुंफलेला स्कार्फ, त्यावर घातलेले स्वेटर, मोकळे सोडलेले केस, हलकासा मेकअप, कानात ब्लॅक कलरच्या मोठ्या रिंग्स, डाव्या हातात तिचं फेवरेट ब्रेसलेट, उजव्या हातात स्मार्टवॉच. तिचं ते साधंसं पण लोभस रूप पाहून महेश थोड्या वेळासाठी ब्लँक झाला होता. शांताने थोडंसं खाकरल्यासारखं केलं. थंड होईल चहा, शांता म्हणाली. अ हो, महेश नजर चोरत बोलला. पाच वर्षानंतर तिला त्याने असं निरखून पाहिलं होतं. तिच्यात बराच बदल झाला होता, पण तिचा तो निरागसपणा अगदी तसाच दिसत होता. नीतू बाळा, ये लवकर, आज मी बोर्नव्हिटा आणला आहे, शांताने महेशकडे तिरक्या नजरेने बघत बोलल्या. महेशने नेहमीप्रमाणे त्याचे डोळे फिरवले. मला लेट झालेली माणसे आवडत नाही. महेशने चहाचा शेवटचा घोट घेत नीतूला टोमणा मारला होता. एक दिवस लवकर काय आवरलं तर माणसं स्वतःला काय समजतात काय माहीत. नीतू शांत बसेल असं होणारच नाही. तुम्हाला तुमच्या आजोबांची अट लक्षात आहे ना? शांता शांतपणे पण कडक आवाजात चहा पीत बोलल्या. बोलावू का त्यांना? दोघांनी घाबरून एकत्रच नाही मध्ये मान हलवली. तिने दूध पटकन संपवले. महेशने गाडी बाहेर काढली. अजूनही बाहेर अंधार होता. नीतू शांताच्या पाया पडली आणि बाहेर येऊन गाडीत बसली. दोघंही पुण्याच्या दिशेने निघून गेले. दोघं निघून गेल्यानंतर राज बाहेरच्या खोलीत आला. काय दहशत आहे यार दोघांची, अक्षय आळस देत बोलला आणि डायनिंग टेबलवर बसला. कधी नव्हे ते एवढ्या सकाळीच तो उठला होता. आता ते दोघे आपलेच आहेत ना, मग आपल्यालाच त्यांना सांभाळावे लागेल ना? शांताने राजच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. राज त्यांच्या कुशीत शिरला. त्यावेळी जर तुम्ही मला घ्यायला आल्या नसत्या तर आज मी कुठे असतो मलाच माहीत नाही. राज जरा भावूक झाला. गप रे, सकाळीच काय अभद्र बोलतो आहेस? शांता जरा चिडून बोलल्या. खरं तेच बोलतो आहे. आईविना मुले कधी कधी वाहवत जातात, पण राज पुढे बोलणार तोच शांता बोलल्या. पुढे एक शब्द जरी बोललास तर तुला तुझ्या शायरीच्या जवळपास पण येऊ देणार नाही. राजला झटकाच बसला. तो शांताकडे बघतच राहिला. जिस स्कूल से तूने ये सीखा है ना, उसका हेडमास्टर आज भी हमसे ट्यूशन लेता है.
शांतांनी पण डायलॉग मारला, चहा संपव, तो वाट बघत आहे. राजने शहाण्या मुलासारखा चहा संपवला आणि पळाला. थोड्याच वेळात राज दामोदर आणि आशाला घेऊन आला. घरी येऊन त्यांनी जरा आराम केला. सकाळी सात वाजता त्यांची मीटिंग सुरू झाली. इकडे हे दोघेही निघाल्यावर गाडीत कमालीची शांतता होती. नीतू बसल्या बसल्या सकाळच्या आठवणीत गेली होती. पायऱ्या उतरताना तिचंही लक्ष महेशकडे गेलं होतं. त्याचा तो फॉर्मल ड्रेसअप, क्रीम कलरचं शर्ट, ब्लॅक पॅन्ट, त्या फॉर्मल ड्रेसवरूनही त्याची फिट बॉडी व्यवस्थित दिसत होती. हातात स्मार्टवॉच, ट्रिम केलेली बियर्ड. खूप चेंज झालाय रे चिडका बोका, हँडसम दिसतोय. हे सगळं मनातल्या मनात बर का, पण चेहऱ्यावर निर्विकार भाव ठेवले होते. दीड तासाने ते लोणावळा फूड कोर्टला पोहोचले होते. ते दोघे सकाळी फक्त चहा आणि बॉर्नविटावर होते. मग आता सपाटून भूक लागली होती, पण नीतूला फक्त मॅगी खायची होती. हे बघ, फक्त मॅगी काय तुझ्या शरीराला लागणार नाही. पुढे ट्रॅफिक लागले तर खूप उशीर होईल. एकतर रस्त्यात काही मिळणार पण नाही दुसरे. महेश काळजीने बोलला. चिडक्या बोक्याला कधीपासून माझी काळजी? नीतू मनातच शॉक झाली होती. तिचा तो गोंधळलेला चेहरा बघून मग महेशच म्हणाला, आजोबांची अट. तेव्हा कुठे नीतूने सुस्कारा सोडला. दोघांनीही मग मसाला डोसा मागवला होता. सेम चॉईस, दुसरं काय. तिथून ते निघाले, पण गाडीत एक शब्द बोलले तर शपथ. कारण त्यांना अडवणारे कोणी नव्हते आणि घरच्यांना त्यांचं भांडण कळलं असतं तर डायरेक्ट शुभमंगल होतं. त्यापेक्षा दोघांनीही मौनव्रत धारण केलेलं होतं. पुण्याला पोहोचायला दहा पंधरा मिनिटे बाकी असताना गाडीला एक झटका बसला. महेश गोंधळला आणि पुढच्या काही मिनिटात गाडी बंद पडली. तरी नशीब महेशने प्रसंगावधान राखत गाडी मेन हायवेवरून साईडला घेतली होती. नीतू पण गोंधळली. अरे, हिची टाकी तर फुल होती, रिकामी कशी झाली? महेश अजून गोंधळला. आता नीतूला थोडा डाऊट आला. ती डायरेक्ट गाडीच्या खाली उतरली. गाडीला पाहून तिने मनातच स्वतःला शिव्या दिल्या. आता महेशला कळलं तर तो काय करेल याचाच धसका तिने घेतला. काल पार्किंगमध्ये आल्यावर नीतूने ह्या गाडीच्या पेट्रोलची वायर थोडी कट केली होती, जेणेकरून महेश अडकला तरी घराजवळ किंवा ऑफिसजवळ अडकेल. त्याचीही ऑफिसची गाडी होती. बाहेर जायचं असलं की तो दुसरी गाडी काढायचा हे नीतूला चांगलंच माहीत होतं. पण तिचाच शहाणपणा तिला आता भारी पडला होता.
तू हीच गाडी का आणली? नीतू महेशची चुकी काढायचा प्रयत्न करू लागली. आता तुला विचारून मी गाडी काढू का? महेश वैतागून बोलला. त्या गाडीची सर्व्हिसिंग ड्यू होती. अक्षय आज तिला सर्व्हिस सेंटरला घेऊन जाणार आहे. पण हिला काय झालं? थोड्या वेळाने महेशने स्टेअरिंगवर जोरात हात मारला आणि गाडी बाहेर आला. तसाच तो नीतूजवळ गेला. आता इज्जतीत सांग, तू काल काय केलंस या गाडीला? महेश तिच्याकडे रोखून बघत होता. नीतूने एक आवंढा गिळला. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा.